सगळ्यांना गुड मॉर्निंग. सकाळी सकाळी व्हिडिओची सुरुवात केलेली होती आणि बाहेरचं झाडझूड करायचं होतं, पाणी मारायचं होतं, ते मारून घेतलं आणि नंतर मुलांचं डब्यांचा बघायचं होतं, ते पण मी बघणार होते. त्या अगोदर किचन स्वच्छ केलं, झाडून घेतलं, पोछा मारला आणि नंतर मला पण फ्रेश व्हायचं होतं, त्यासाठी मी आंघोळ केली, छानपैकी फ्रेश झाले आणि म्हटलं आता मुलांच्या डब्यासाठी काय करावं काय नाही हेच विचार करत होते. आणि जर तुम्हाला पुढं दाखवतेच मी काय बनवलेलं आहे, स्पेशल बनवलेलं आहे काहीतरी मुलांच्या डब्यासाठी. त्या अगोदर ना मी छानपैकी फ्रेश झाले, मस्तपैकी असं आवरून घेतलं माझं. आणि या बघताय आमच्या साहेबांनी भरपूर असा भाजीपाला आणला होता. आता याचंच मला काहीतरी बनवायचं होतं. त्या अगोदर ना मी गरम पाणी केलं, त्यात लिंबू पिळून घेतलं आणि वजन जास्त वाढलं म्हणून आता गरम पाणी प्यायला सुरुवात केली सकाळी सकाळी. आणि बघा इथे सगळ्या भाज्या कट करून घेतल्या आणि मला बनवायचं होतं जे की को फ्लावर, टोमॅटो, बट बीट, गाजर आणि काकडी पण होती. हे सगळ्या भाज्या कट करून घेतल्या आणि या यापासून दही पण टाकलं. छानपैकी कोशिंबीर बनवली, मुलांचा डबा पॅक केला. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ. बाय.